मंडळी, भाजपचे कल्याण पूर्वचे आमदार ganpat gaikwad आणि शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यात उल्हासनगरमधील पोलीस ठाण्यामध्ये झालेल्या राड्यामुळे खळबळ उडाली आहे. शिवीगाळ आणि वादावादीचं रूपांतर पुढे जाऊन गोळीबारात झालं असून, या दरम्यान आमदार ganpat gaikwad यांनी महेश गायकवाड आणि त्यांच्यासोबत असलेल्या मथुर बैलाचे मालक राहुल पाटील यांच्यावर गोळ्या झाडल्यानं ते गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान आमदार ganpat gaikwad यांनी आपणच गोळीबार केल्याचं प्रसारमाध्यमांशी बोलताना कबूल केलं असून, त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही गंभीर आरोप केले आहेत. पण आता या घटनेनं मात्र संपूर्ण ठाणे आणि कल्याण परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. एकूणच या घटनेचा आता महाराष्ट्राच्या तसेच कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या राजकारणावर परिणाम होणार असल्याचं बोललं जात आहे. कारण ganpat gaikwad हे भाजपचे आमदार आहेत, तर महेश गायकवाड हे शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख आहेत. त्यामुळे कल्याण लोकसभेमधील भाजप आणि शिंदे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. पण मग कल्याण लोकसभा मतदारसंघात युती फुटली आहे का? कल्याण लोकसभा निवडणुकीवर या सगळ्याचा काय परिणाम होऊ शकतो? सगळंच व्यवस्थित समजावून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, ही घटना घडली तो लोकसभा मतदारसंघ आहे कल्याण आणि इथं शिवसेना शिंदे गटाचे डॉक्टर श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. आता इथं विषय असा आहे की शिंदे गटाच्या श्रीकांत शिंदेंना महायुतीतल्याच भाजप आमदार आणि पदाधिकाऱ्यांचा स्थानिक लेवलला विरोध आहे. त्यामुळे या घटनेचा या मतदारसंघावर नेमका कोणता परिणाम होणार आहे ते आपण एक एक मुद्द्यांच्या आधारे पाहूयात. तर बघा, या घटनेमुळे होणारा पहिला परिणाम म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघात भाजप शिंदे गटामधली दुही आणखीनच वाढेल. मंडळी, कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचा खासदार आहे आणि आगामी लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघाच्या उमेदवारीवरून भाजप आणि शिंदे गटामध्ये चुरस निर्माण झालेली आहे. भाजपकडून कल्याणच्या जागेवर दावाही ठोकण्यात आल्याचा चर्चा आहेत. भाजप आमदार रवींद्र चव्हाण यांच्या नावाची इथून भाजपतर्फे चर्चा सुरू आहे. पण दुसऱ्या बाजूला इथले सिटिंग खासदार हे खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत. पण या लोकसभा मतदारसंघाचं पक्षीय बलाबल बघायचं झाल्यास इथं सध्या भाजपचे 3 तर शरद पवार गट, मनसे आणि शिंदे गटाच्या प्रत्येकी एक आमदार आहे. त्यामुळे लोकसभा मतदारसंघातील 3 भाजप आमदार आणि श्रीकांत शिंदे यांच्या विरुद्ध असलेला महायुतीमधला आणि जनतेमधला रोष पाहता भाजपालाही रवींद्र चव्हाण यांची उमेदवारी इथं हक्काची वाटते. त्यातही गोळीबार केलेले कल्याण पूर्वचे भाजप आमदार ganpat gaikwad हे शिंदे गटाच्या विरोधातले आहेत. स्वबळावर दोनदा अपक्ष म्हणून निवडून आलेल्या गायकवाड यांनी कल्याण लोकसभेसाठी भाजपचाच उमेदवार असावा ही मागणी लावून धरलेली होती. त्यामुळे या मतदारसंघामध्ये अगोदरपासूनच उमेदवारीवरून भाजप आणि शिंदे गटामध्ये दुही पडत चालल्याचं दिसून येत होतं. पण आता या घटनेमुळे मात्र आता ही दुही आणखीनच वाढेल असं बोललं जाते. या घटनेचा दुसरा परिणाम असा होईल की दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ या न्यायानं ठाकरे गटाच्या उमेदवाराला इथून खासदारकीला फायदा उचलता येईल. मंडळी, एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि शिवसेना दोन गटात विभागली गेली. त्यामुळे शिवसेनेकडे असलेला कल्याण लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडे गेला. त्यामुळे आगामी निवडणुकीत हा मतदारसंघ आपल्याकडे घेण्यासाठी ठाकरे गटाने चंग बांधलाय. त्या दृष्टीने उद्धव ठाकरेंनी गेल्या काही दिवसात एक दोन वेळा या मतदारसंघात दौरेसुद्धा केलेले आहेत.
त्यामुळे कल्याण लोकसभा मतदारसंघात आगामी निवडणूक जोरात होणार हे फिक्स होतं. पण आता या गोळीबारानंतर मात्र ठाकरे गटाला आयता मुद्दा मिळालेला आहे. ठाकरे गट याचं भांडवल करणार हे सुद्धा निश्चित आहे. त्यात सोबतीला ठाकरेंची सहानुभूती आहेच, त्यामुळे श्रीकांत शिंदेंना मोठा फटका इथून बसू शकतो. सध्याच्या घडीला कल्याण लोकसभा मतदारसंघाचं संपर्क प्रमुख पद हे माजी आमदार सुभाष भोईर यांच्याकडे आहे. आता ठाकरे गटाकडून सुभाष भोईर हे कल्याण लोकसभा मतदारसंघातून उमेदवार असतील अशी चर्चा आहे. मागे त्यांच्या वाढदिवशी ठाकरे गटातील कार्यकर्त्यांनी भावी खासदार अशा शुभेच्छा भोईर यांना देऊ केल्या होत्या. खरं तर मागील विधानसभा निवडणुकीत शिंदे पितापुत्रांकडून भोईर हे दुखावले गेले होते. थेट मातोश्रीवरून भोईर यांना तिकीट देण्यात आल्यानंतरही ठाण्यातून शिंदे पितापुत्रांच्या हट्टापायी सूत्र हल्ली आणि रमेश म्हात्रे यांना ऐनवेळी शिवसेनेचं तिकीट दिलं गेलं. यानंतर भोईर हे नाराज होऊन ठाण्यातील शिवसेनेतून काहीसे बाजूलाच झाले होते. पण राज्यात शिंदे गट वेगळा झाल्यानंतर भोईर यांच्या मार्गातला अडथळा दूर झाल्यानं आता भोईर पक्षात सक्रिय होतील असं बोललं जात होतं. त्यांनी फार आधीपासूनच कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेंविरोधात रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. एकूणच या घटनेनंतर आता भोईर यांचं आव्हान शिंदे यांना डोकेदुखी ठरणार असल्याचं बोललं जात आहे. भोईर यांच्यासोबत आदित्य ठाकरे यांच्या नावाची सुद्धा या मतदारसंघातून चर्चा आहे. त्यामुळे ते गोळीबाराच्या मुद्द्याचा नक्कीच फायदा उठवतील यात शंका नाही. यानंतर पुढचा परिणाम असा होईल की एकूणच श्रीकांत शिंदे यांच्या विरोधातल्या वातावरणामुळे त्यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता वाढेल. मंडळी, कल्याण लोकसभा मतदारसंघात श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात रोषाचं वातावरण आहे. त्यात आणखी आता या घटनेची भर पडली. पण एकूणच बघायला गेलं तर मुख्यमंत्रीपद शिंदे यांच्याकडे आल्यानंतर त्यांचे खासदार पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या आक्रमक राजकारणामुळे ठाणे जिल्ह्यातील भाजपमध्ये कमालीची अस्वस्थता असून ती आजही कायम आहे. भाजपसोबतच मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते यांनाही खासदार शिंदे यांच्या आक्रमकपणाचा फटका वारंवार बसत आलाय. मुख्यमंत्री शिंदे यांचे ते पुत्र असल्याने इतर पक्षातील पदाधिकारी नमते घेत असले तरी आगामी निवडणुकीत उलटी सूत्र म्हणूनच हलण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच हे कारण सांगून महायुतीमधून भाजप श्रीकांत शिंदे यांचं तिकीट कापू शकतं आणि त्याऐवजी भाजपचा उमेदवार उभा करू शकतं. यासोबतच कल्याणच्या बदल्यात शिंदे गटाला ठाण्याची उमेदवारी मिळू शकते असं सुद्धा बोललं जाते. त्यानंतर होणारा पुढचा परिणाम म्हणजे महाविकास आघाडी श्रीकांत शिंदे यांच्या विरोधातलं वातावरण ग्रॅप करेल. मंडळी, मगाशी सांगितल्याप्रमाणे ठाकरे गट या घटनेचं भांडवल करणार हे जसं फिक्स आहे तसं महाविकास आघाडी सुद्धा आपली जुळवाजुळव इथे करणार हे नक्की आहे. आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांचा विधानसभा मतदारसंघ कल्याणमध्ये येतो. आता ही घटना घडल्यामुळे ठाकरे गटाला ताकद पुरवण्यासाठी त्यांनाही आयतं कोळीत सापडले. सध्या महाविकास आघाडीकडून इथून ठाकरे गटाचाच उमेदवार असेल हे निश्चित आहे. बाकी काँग्रेसची या मतदारसंघात फारशी ताकद नाही. इथे काँग्रेसचा एकही आमदार नाहीये. अर्थात मनसेच्या राजू पाटलांची भूमिका इथे महत्त्वाची ठरणार आहे. पण अर्थात महाविकास आघाडी इथं भाजप शिंदेच्या फुटीचा फायदा घेणार हे कन्फर्म आहे. एकूणच बघायला गेलं तर आजच्या या घटनेमुळं महायुतीचं सरकार चांगलंच डॅमेज झालेलं आहे. विरोधकांनी सुद्धा सत्ताधाऱ्यांना या घटनेवरून घेरलेलं दिसून येते. याचा परिणाम आगामी कल्याण लोकसभेच्या निवडणुकीवरही होणार हे परिणामी फिक्स आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, आजच्या या घटनेमुळं कल्याणमधून महायुतीचा उमेदवार पडेल का?
ठाकरे गटाला या घटनेचा फायदा होईल का? कल्याणचा पुढचा खासदार कोण होईल? शिंदे गट, भाजप की मग ठाकरे गटाचा? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.